मागील एक ते दोन वर्षापासून रब्बी पिकातील जे पिकं आहेत त्या पिकामध्ये पारंपरिक पिकामध्ये आता शेतकरी वर्ग हा बदल करत आहे. पारंपरिक पिकाऐवजी शेतकरी वर्ग हा चिया, राजमा, करडी इत्यादी पिकं घेऊन उत्पादने घेत आहे. मागील दोन ते तीन वर्षापासूनच पी हंगामातील पिकं हे बदलले आहेत. नाहीतर या अगोदर आपण पारंपरिकमध्ये गहू आणि हरभरा हे दोनच पिकं घ्यायचो. पण आता जसं जसं काळ बदलला, नवीन नवीन तंत्रज्ञान आलं, नवीन नवीन लागवडी पद्धती आल्या आणि पिकंसुद्धा नवीन नवीन आले आणि त्यानुसार शेतकरीसुद्धा आता स्वतःला बदलत आहे. म्हणजे शेतकरी हा पहिला अनुकरणशील होता आणि हा आता हा प्रयोगशील होत आहे. अशाच एका नवीन शेतीमध्ये आज आपण आलेलो आहोत. मित्रांनो, हा प्लॉट राजमा किंवा घेवडा या पिकाचा आहे. तर या पिकाची आपण आज शेतकऱ्याकडून सविस्तर माहिती घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी vilas bedre आपलं स्वागत करतो active agritech या चॅनलवर. मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपण यूट्यूबला बघत असाल तर active agritech चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर आपण फेसबुक पेजला बघत असाल तर active agritech या पेजला नक्कीच फॉलो करा. नमस्कार सर, आपला परिचय?
नमस्कार सर. माझं नाव प्रशांत फकीराव जांबोदकर, राहणार मसूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, रहिवासी आहे.
सर, आपण हे जे राजमा पीक आहे तरी राजमा पिकाचं पहिलेच वर्ष आहे की या अगोदर सुद्धा आपण लागवड केलेली आहे?
सर, पहिलेच वर्ष आहे.
बरं, आणि आपण हे किती क्षेत्रफळावर लागवड केलेली आहे?
एक एकरमध्ये.
एक एकरमध्ये आपण बियाणे किती वापरलेलं आहे?
पंचवीस.
बरं, आणि जे आपण जे बियाणं वापरले त्याची उगवण क्षमता आणि बीज प्रक्रिया पेरणीपूर्व केली होती का?
हो, केली होती सर.
बीज प्रक्रिया आपण कोणती केली होती?
एव्हरी गोल्ड.
एव्हरगोल्डची बीज प्रक्रिया केली होती. आणि ही आपण जी पेरणी कशा साहाय्याने केलेली आहे?
याच्या बैलाच्या साहाय्याने केली.
म्हणजे टिपणीच्या साहाय्यानं पेरणी केलेली आहे.
बैलाच्या साहाय्याने.
आणि आपला जो टिपणीचा सोहा होता किंवा जे अंतर आहे ओळीतलं ते किती होतं?
अठरा इंच आहे.
हा दोन ओळीतील अंतर हे अठरा इंच आहे. म्हणजे जे टिपणीच्या सहाय्याने बैल जेली टिपणी यंत्र सहाय्याने या राजमा या पिकाची लागवड केलेली आहे. दोन ओळीतलं अंतर हे अठरा इंच आहे आणि टिपणीच्या सहाय्याने केली असल्या कारणाने दोन पिकातील अंतर हे कमी जास्त झालेलं आहे. कुठं सहा इंच, कुठं चार इंच, कुठं सात आठ इंच सुद्धा अंतर हे झालेलं आहे. राजमा किंवा घेवडा या लागवड आपण कधी केली?
नऊ तारखेला केली, नोव्हेंबरच्या.
पूर्व आपण काय तयारी
ती ट्रॅक्टरच्या साहाय्याने, रोटावेटर.
आणि पाणी देऊन पेरलं का, म्हणजे भिजवून ही पेरणी केलेली आहे.
नाही, शेत भिजून पेरलं.
महिन्याचा कालावधी या पिकाचा झालेला आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की उगवण क्षमता ही सरासरी पंच्याण्णव ते शहाण्णव टक्के ही आलेली आहे. मोठ्या प्रमाणात आता एका महिन्याच्या कालावधीमध्ये झाड हे पाच इंच, सहा इंच, कुठे कुठे सात इंच सुद्धा वाढलेलं आहे आणि आपल्याला हा शेतीचा प्लॉट सुदृढ आणि निरोगी दिसत आहे. यावर कोणत्याही प्रकारचा रोग नाही आणि अळी सुद्धा आपल्याला काही दिसत नाही. तर या एका महिन्याच्या कालावधीमध्ये आपण याला काही पाणी व्यवस्थापन केलेलं आहे का?
हो, एक पाणी दिलेलं आहे स्प्रिंकलरच्या साहाय्याने.
स्प्रिंकलरच्या सहाय्याने एक पाणी दिलेलं आहे आणि फवारणी व्यवस्थापन
फवारणी पन्नास मिली लिंबोळी अर्क आणि टाटाचं जशन सुपर वापरलं.
बरं, म्हणजे लिंबोळी अर्क आणि एक बुरशीनाशकाची फवारणी केलेली आहे.
हो, केली.
आणि निंदणी किंवा कोळपणी झालेली काय प्लॉटची?
कोळप नाही झाली, मेंदन नाही झाली.
म्हणजे एक कोळपणी आणि एक फवारणी आतापर्यंत या एका महिन्याच्या कालावधीमध्ये झालेली आहे. जे आपण बीज इथून आणलं, आपण कंपनीतून आणलं की का गटाकडून आणलं?
या कंपनी पण आणलं दत्तगुरु.
दत्तगुरु कंपनीकडून आणला का? आणि त्यांनी या पिकाचा कालावधी किती सांगितलेला आहे?
पंच्याहत्तर ते ऐंशी दिवसाचं.
म्हणजे पंच्याहत्तर ते ऐंशी म्हणजे आपल्या सोयाबीनच्या अगोदर येणारं हे पीक आहे. आणि या शेतकऱ्याचं यावर्षी हे पहिलंच वर्ष आहे. आणि याचं उत्पन्न आपल्याला काय सांगितलेलं आहे कंपनीनं?
हो, कंपनीने उत्पादन आठ ते तेरापर्यंत सांगितलं.
म्हणजे जमिनीनुसार, लागवड पद्धतीनुसार, व्यवस्थापन आणि नियोजनानुसार आठ क्विंटल ते तेरा क्विंटलचं उत्पादन हे सांगितलेलं आहे. आणि एकरी आपण किती बियाणं लावले?
पंचवीस किलो लावलं.
पंचवीस किलो. म्हणजे एकरी पंचवीस किलो सांगितलेलं आहे का?
त्याने तीस सांगितलं.
एकरी तीस किलो प्रमाण सांगितलेलं आहे, पण उगवण क्षमता चांगली असल्या कारणाने या शेतकऱ्याने एकरी पंचवीस किलो हे बैलचलित टिपणी यंत्र सहाय्याने या राजमा किंवा घेवडा या पिकाची लागवड केलेली आहे. आणि जो आपली कंपनी आहे, तुम्ही त्यासोबत कॉन्ट्रॅक्ट केलेला आहे का? का तसं काही नाही?
नाही नाही, तसं काही नाही.
बरं. आणि आपला या भागामध्ये हे पहिलंच वर्ष आहे, तर याची बाजारपेठ आपल्या आसपास आहे का?
पहिलंच वर्ष. हो, म्हणजे मसोड फाट्यावरच दत्तगुरु फार्म.
म्हणजे ज्या कंपनीनं बियाणं पुरवलं तीच कंपनी या पिकाची खरेदी करणार आहे.
तेच खरेदी करतो म्हणजे.
हार्वेस्टिंगचं काही त्यांनी सांगितलं आहे का तुम्हाला, की जसं आपण सोयाबीनची हार्वेस्टिंग करतो तसं याचं काही सांगितलं आहे का?
मळणी यंत्राच्या सहाय्याच्या सहाय्याने आपण जे सोयाबीनचं काढतो त्या चाळणीच्या सहाय्याने होऊ शकतो.
म्हणजे बरं बरं म्हणजे आपण ट्रॅक्टर चलित हार्वेस्टिंग यंत्राच्या सहाय्यानेच या पिकाची सुद्धा किंवा मळणी करू शकतो. फुलं येण्याचा कालावधी कंपनीने किती सांगितलेला आपल्याला?
पंचेचाळीस दिवसाच्या नंतर.
म्हणजे आपला सरासरी सोयाबीन हा जस-, जसा शेड्यूल आहे पिकाचा त्याच प्र-, प्रमाणे या राजमा पिकाचा सुद्धा शेड्यूल हा त्याच प्रमाणात दिसत आहे. आणि यावर काही रोग वगैरे आतापर्यंत पडला का एका महिन्यात?
नाही नाही, सध्या काहीच नाही रोग.
बरं. आणि, अं, कोणते रोग पडतील अशी काय आपल्याला कल्पना दिलेली आहे का कंपनीनं?
त्याने आळीचे सांगितलेले.
बरं बरं. म्हणजे आपलं कीड, मावा, तुडतुडे, म्हणजे ज्याप्रमाणे आपलं सोयाबीनचं व्यवस्थापन आणि नियोजन आहे त्याचप्रमाणे राजमा या शेंगवर्गीय पिकात सुद्धा व्यवस्थापन आणि नियोजन आहे.
जसं आपण हा माळ
म्हणजेच जे आपल्या सोयाबीनवर रोग पडतात किंवा अळी पडते किंवा बुरशी पडते त्याच प्रमाणात या राजमा या वनस या पिकावर सुद्धा रोगाचं प्रमाण हे होऊ शकतं. आणि ज्या आपण फ-, फवारणी सोयाबीनवर घेतो त्याच फवारणी आपण या राजमावर सुद्धा घेतो. यामध्ये एक विशिष्ट आहे की यांनी लिंबोळी अर्क बारा लिटर पाण्यामध्ये पन्नास मिली या प्रमाणात टाकून फवारणी केलेली आहे. आणि लिंबोळी अर्कामुळं आहे किंवा जे रोप आहे त्यावर कोणत्याही प्रकारची सध्या आपल्याला अळीही दिसत नाही. आणि झाड हे एकदम निरोगी आणि टवटवीत आपल्याला दिसत आहे. लिंबोळी अर्क आणि फवारणीचा परिणाम आपल्याला बघू शकता. आणि याला आपल्या सोयाबीनच्या झाडासारखे ब्रँचेस सुद्धा आहेत. मित्रांनो, हे पीक आपल्या या भागात किंवा विभागात नवीनच आहे. हे पीक या अगोदर आपल्या पश्चिम महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणावर शेतकरी वर्ग घेत होता. सोयाबीनच्या पेक्षा नक्कीच दोन हजार ते तीन हजार भाव या, या राजमा या पिकाला जास्त आहे.
तीन हजार वाढून.
आणि आतापर्यंत आपल्याला खर्च हा किती लागला? जसं आपला सोयाबीनला भरपूर खर्च लागतो आपल्याला एकरी, तर त्या प्रमाणात जास्त आहे की कमी आहे सोयाबीनपेक्षा?
हो, सोयाबीन सारखाच आहे, कारण एकशे पंधरा रुपये किलो प्रमाणे त्याने बी दिला आणि एक बॅग हे पेरला D A P L.
हां हां D A P म्हणजे आपण डी ए पी सुद्धा आपण पेरणीसोबतच पेरला, म्हणजे खर्च हा सोयाबीनपेक्षा थोडाफार कमी येऊ शकतो, पण जो भावात फरक आहे तो मोठ्या प्रमाणात फरक आहे आणि उत्पन्नात सुद्धा मोठ्या प्रमाणात कंपनीच्या सांगण्यानुसार फरक आहे.
हां, पेरणीसोबत ते
आता यावर्षी या विभागात या राजमा या वनस्पतीचं किंवा पिकाचं हे पहिलेच वर्ष आहे, त्यामुळे उत्पादन किती होतं, ब्रँचेस किती येतात, उंची किती वाढते हे अजून आपल्याला तेवढी याविषयी काही कल्पना नाही. नक्कीच जेव्हा हे पीक फुलावस्थेत येईल, शेंगावस्थेत येईल आणि नंतर हार्वेस्टिंगला येईल त्या त्यावेळेस आपण वेळोवेळी या पिकाबद्दल माहिती देत राहू. त्यासाठी मित्रांनो माहितीसाठी आणि वेगवेगळ्या शेतीच्या पद्धतीसाठी, लागवड पद्धतीसाठी जर आपण चॅनल सबस्क्राईब किंवा फॉलो केलं नसेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा. धन्यवाद सर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार.
धन्यवाद. जय महाराष्ट्र.